आणि मला वाटतं आपण सगळेच काल मी अंबाद्या संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथे देखील आम्ही लगेच हा विचार केला की नाही आपण इथे शेराय झालेला आहे तिथे जाऊन पाहिला पाहिजे महाराजांची माती आपण मागितली पाहिजे कारण आपण महाराष्ट्राची माणसं आहोत इकडच्या मातीतले माणसं आहोत भ्रष्टाचार तरी भ्रष्टाचारी जर केले असेल तरी आपण या मातीचे इकडचे लोक आहोत महाराजांचे मावळे आहोत आणि इथे जाऊन पाहिलं पाहिजे काय झालं त्यालाच राहते राज्य साहेब साहेब आल्या जयंत साहेब साहेब देखील सुनी आणि म्हणून की आपण जे बोलतो ते खरं आहे ही परिस्थिती सर्वत्र आपण पाहतो देशभरात आहे भाजपच्या राज्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहत होतो पाऊस थांबलेला आला नंतर गंती करून थोडी थांबा पाऊस आला पण दहा वर्ष आपण पाहतो जे जे भाजपाने काम केलेलं आहे त्या सामाना गडकी लागते ही एक एकही असा भाग देशात सोडलेला नाही आहे जिथे भाजपने भ्रष्टाचार केला नाही मुंबईची मेट्रो असो आत्ता गेल्या वर्षी आणि या वर्षी दिल्लीने केलेले दोन्ही वर्षी मुंबई महानगरपालिकेचे घोटाळे असो पुण्यात रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असो हेच काय अयोध्येमधलं आपलं भगवान रामाचं मंदिर तिथे पण घंडी लागलेली आहे मोदी साहेबांनी त्याचं अनावरण केलं घाई असं या पुतळ्याचं तिथे अनावरण केलं घाई निवडणुकीच्या आधी तसंच जगाला दाखवलं की मी ला मी

स्वतःच्या धोर्या नाशिक पहा मार्ग असेल अहमदाबाद आणि तेच करायचं हा जो पुतळा होता या दिल्ली सरकारनी या ठाकरे सरकारनी हे आज धडासमोर आरोप केले कोणते हे आपणाला हे मुलगा जे आहे त्यांच्या मी पण समजू शकतो पण कोणताही एक्सपिरियन्स जे असताना

तसं तर तसं आहे पण हा पुतळा आठ महिने पडला सिंधुदुर्ग जिल्हा असेल आपले अनेक कर्तवट असतील ज्यांच्या विद्यालय छत्रपती शिवड्यांचा पुतळा तिथे लावलेला आहे अजून काही झालं नाही तर हा हप्ती कोण हा पर्यावर झाला असा तसं भाजपनेच्या रेवंटर नावाचा राक्षस आला बऱ्याचशा त्याला पडून दिलं आहे का सगळ्यांना आपतेला पडून दिलं का हे हप्ते कोण आहेत कुठे गेलेत हे आम्हाला परिसांनी सांगितलं पाहिजे

पंचेचाळीस पंचेचाळीस दुसरे म्हणजे राजकीय नेता जो दीर्च असतो की तिथे राजकीय केसर कस आहे ते त्यांना नेतृत्व बैठक घेणे चांगलं होईल मला भीती असला लागलेली आहे की ना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणत आहे तिथे मला समुद्राला वाढणार की काय करत सगळीकडे बैठक करतात या समुद्रावर आहे की नाही नाही महाराष्ट्राची माणसं आहोत हे आपल्या अस्तितेला शिडायला प्रयत्न करतात आपल्या आत्मेला मारण्याचा प्रयत्न करता स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करता तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही